सध्या कारखान्याचा हंगाम चालू झालेला आहे. अनेक गाव शिवारात सध्या ऊस तोडणीची कामं चालू झालेली आहेत आणि आपण असंच आज वेगळा ब्लॉग बनवत आहोत या ठिकाणी यूट्यूबसाठी ऊस तोडणी हंगामाचा. कशा पद्धतीनं यंत्राच्या सहाय्यानं ऊस तोडणी केली जाते हा विषय आहे आपला. नमस्कार, मी बाबराव आगलावे आणि आपण पाहत आहात आज भादा शेत शिवारात कशा पद्धतीनं ऊसाची तोडणी चालू आहे यंत्राद्वारे. शेतीमधलं सकाळचं खूप प्रसन्न वातावरण आहे. या ठिकाणी <clears throat> मशीनद्वारे ऊस तोडणी सुरुवात आहे आणि इतकं प्रसन्न आणि आल्हाददायक वातावरण आहे, प्रसन्न चैतन्यमय वातावरण आहे. तुम्ही पाहता, हे पहा बगळे आपलं भक्ष्य शोधण्यासाठी कशा पद्धतीनं फिरत आहेत, तुम्हाला दाखवतो मी. हे पहा, हे कशा पद्धतीनं भक्ष्य शोधण्यासाठी बगळे या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. पहा, या अशा पद्धतीने ऊस तोडला जातो, पडला जातो.
तर अशा पद्धतीनं हे परत आलेले आहेत. खूप सुंदर वातावरण या ठिकाणी आपल्यास पाहण्यास मिळत आहे.
तरी अशा पद्धतीनं ऊसाचा प्लॉट या ठिकाणी कटिंग होत आहे. हे इन्क्युबेटर भरलेलं आहे, त्यामध्ये ते ट्रॉलीमध्ये टाकण्यासाठी परत त्या ठिकाणी जात आहे. आणि अशा पद्धतीने सुंदर प्लॉट ऊसाचा या ठिकाणी स्वच्छ एकदम असा कटिंग केला जात आहे आणि हा प्लॉट आपल्यासमोर आहे सर्वांच्या. कसा वाटला आजचा व्हिडिओ हा नक्कीच कमेंट करून सांगा.